नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपण आज हे दह्याचा वापर न करता होणारी ही मी बिर्याणी करून दाखवणार आहे. हे बघा, एक नंबर अशी बिर्याणी होते. ज्यांना दहीची खाय दही खायचं नसतं काय नसतं त्यांच्यासाठी ही बिर्याणी एक नंबर अशी होऊन जाते. तर तुम्ही नक्की माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा प्रकारे दही न वापरता बिर्याणी करा. हे बघा, मस्त अशी बिर्याणी होते. हे बघा, महत्त्वाचं म्हणजे आपण दही न घातलं तरी बिर्याणी छान होते. तर नक्की ह्या पद्धतीत करा. तर हे बघा, चला तर आपण हा व्हिडिओ पाहायला घेऊया. बिर्याणीचा भात करण्यासाठी मी प्रथम ह्यामध्ये खडे मसाले घालून घेतले. एक चमचा तूप घालून घ्यायचा आणि हा मी जवळजवळ पंधरा वीस मिनटं हा तांदूळ भिजत ठेवलेला, स्वच्छ धुवून भिजत ठेवलेला आणि हा मी बासमती तांदूळ घेतला आहे. आता ह्या मी उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं. मी पाणी छान असं उकळलं गेलं आहे. आता हे व्यवस्थित ऐंशी टक्के शिजू देऊया. हे बघा, आता हा आपला ऐंशी टक्के भात शिजला गेला आहे. हे बघा, असं मस्त असं मोडतो, जास्त नाही शिजवायचा. आता हे आम्ही गाळून घेते. हे बघा, आपण असं चाळणीमध्ये भात गाळून घ्यायचा. आता चिकनला आपण मसाला लावून घेऊया. आपला भात झालेला आहे. आता आपल्याला चिकनला मसाला लावून घ्यायचा आहे आणि मी दह्याचा वापर न करता ही बिर्याणी करणार आहे. तर चला तर कसं मी वापर करते ते पाहूया आपण. हे बघा, ह्याला लागणारे मी मसाले सर्व घेतले. हा गरम मसाला आहे, मालवणी मसाला, लाल तिखट मसाला, हळद. हे मी सहाशे ग्राम चिकन घेतलेलं आहे, त्यानुसार सर्व मसाले घेतलेले. आपल्या आवश्यकतेनुसार आपण मसाले घ्यायचे. हा बघा, हा आपला बिर्याणी शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि हे मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आता ह्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता ह्याची पेस्ट करून घेतली आहे. मी अशा प्रकारे पेस्ट करते ना, त्यामुळे जेवणाला अशी छान अशी चव येते. आणि आपल्याला दही वापरायचं नाही आहे, त्यामुळे ही मी दोन टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे आणि ही पेस्ट मी वापरते. तुम्हाला दही वापरायचं तर वापरू शकता, पण अशा प्रकारे जर आपण ही टोमॅटोची पेस्ट करून घातली तरी पण आपली बिर्याणी छानच होते. आता हे सर्व आपल्याला ह्यामध्ये मीठ मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे, तसं आपण हे सर्व व्यवस्थित लावून घेऊया. हे बघा, आता हे व्यवस्थित असे मॅरिनेट होईपर्यंत आपल्याला कांदा आणि काजू असा थोडासा तळून घ्यायचा आहे, तर हे आपण तळून घेऊया. हे बघा, तेल जसं तापलं तसं आपण काजू असे तळून घेऊया. जास्त करपवायचे नाही, लाईटली भाजून घ्यायचे. हे बघा, काजूचा पण छान असा रंग झाला आहे. आता आपण हे काढून घेऊया.
आता आपल्याला बिर्याणीला लागणारा जो कांदा आहे तो तळून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. यामध्ये तळलेला कांदा बिर्याणीमध्ये खूप छान लागतो, त्यामुळे आता हा मी कांदा तळून घेते पूर्ण. हे बघा, आता आपला हा कांदा होत आलाय. गॅस बंद करून असा आपण कांदा काढून घेऊया. हे बघा, आपले काजू पण तळून झाले, कांदा पण छान तळून झाला आणि बघा कांद्याचा सुगंध पण काय भारी येतोय. तर चला आता आपण हे मी काढते आणि बिर्याणी करायला घेऊया. आता हे बघा, मी कांदा तळलेलं तेल होतं ते तेलामध्ये एक चमचा आपण तूप घालून घेऊया. हे बघा, आता ह्यामध्ये दोन तमालपत्र आणि तेल तर चांगलं तापलेले आहे त्याच्यामुळे, आणि एक कांदा बारीक करून घेतलेला आहे तो घालून घेऊया. हे बघा, आता आपल्याला कांदा नरम होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. आता मी नरम होईपर्यंत परतून घेते. हे बघा, ह्यामध्ये आता मी कढीपत्ता घालून घेते. कढीपत्ता घालतात नाही घालतात तरी पण कढीपत्ता मी घालते, छान असा आपल्या बिर्याणीला सुगंध येतो आणि ही जरा फ्लेवर अशी सुगंध असणारी कढीपत्ता आहे. तिला मी उशिरा का घातली कारण जरा जास्त अशी गरम होऊ द्यायची नाही. आता आपल्याला ह्यामध्ये लगेच चिकन घालून घ्यायचं आहे. कांदा इतका नरम झाला बस झाला, चिकन ह्यामध्ये छान असं शिजलं जायला पाहिजे. त्याच्यामुळे आता ह्यामध्ये हे जे आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं, बघा मी दह्याचा वापर न करता ही बिर्याणी करते. अशा पद्धतीमध्ये तुम्ही टोमॅटो वापरून करा. एखाद्याला दही खायचं नसतं काय नसतं, त्याच्यासाठी ही अशी टोमॅटोच्या ग्रेव्हीमधली बिर्याणी केलेली खूप उत्तम असते. आता हे मी सर्व परतून घेते व्यवस्थित असं. हे बघा, मी छान असं परतून घेतलं आहे. आपल्याला मीडियम फ्लेमवरती आता चिकन हे शिजवून घ्यायचं आहे, झाकण ठेवून. आता हे मी शिजवून घेते. हे बघा, असं आपलं थोडंसं चिकन शिजत आलं ना तर यामध्ये असं जरासा तळलेला कांदा घालून हे करायचं, आपल्याला शिजवून घ्यायचं, खूप छान लागतं असं. हे बघा, आता ह्याला छान असं पाणी सुटलं आहे आणि त्या पाण्यामध्ये हे आपलं चिकन शिजलं जाणार. पुन्हा आपल्याला चांगलं झाकण मारून शिजवून घ्यायचं आहे. झाकण मारल्यामुळे ना पटकन शिजलं जातं. तर हे बघा, व्यवस्थित असं शिजत आलं आहे. त्यामुळे आपल्याला थोडंसं ह्यातलं पाणी सुकवायचं आहे, त्यामुळे झाकण न ठेवता आपण आता हे शिजवून घेऊया. तर हे मी झाकण न ठेवता शिजवून घेते. हे बघा, आपलं चिकन सगळं छान शिजलेलं आहे, फोडीचं पण व्यवस्थित निघालेलं आहे. बघा, व्यवस्थित शिजलं आहे. हे बघा, त्याच्यामुळे आपल्याला आता ते वाफेवर पण अजून चांगलं शिजलं जातं, त्यामुळे आता जास्त शिजवायचं नाही. आता आपल्याला बिर्याणीचा थर लावून घ्यायचा आहे. तर चला आता आपण बिर्याणीचा थर लावून घेऊया. ह्याच्यामध्ये जर ग्रेव्ही असेल ना थोडी तर अजून ती छान लागते, त्यामुळे ग्रेव्ही थोडी ठेवलीच पाहिजे.
बघा आता आपण अर्ध चिकन काढून ठेवलं आहे आणि अर्ध यामध्ये घालून घेतलं आहे, म्हणजे ठेवलं आहे तो ह्याच पातेल्यामध्ये. आणि ह्याच पातेल्यात करायचे आहे. आपल्याला जर खडे मसाले काढून ठेवायचे तर काढून ठेवायचे असं आहे. आणि जसे बाकीचे थोडे राहिलं तरी काय होत नाही. आता हा मी भात घालून घेते. भात हा असा व्यवस्थित पसरवून घेऊया. हे बघा दही न वापरता पण बिर्याणीला बघा छान सुगंध येतो आणि छान होते अशा प्रकारे. आता आपल्याला ह्यावरती कोथिंबीर घालून घेऊया. हा आपला तळून घेतलेला कांदा, कांद्यामुळे ह्या छान अशी चव येते. थोडेसे काजू, काजू कोणाला नाही आवडत, काजू सर्वांना आवडतात, त्यामुळे काजू वापरायचा. आता आपल्याला परत चिकनचा थर घालून घ्यायचा आहे. हे बघा आता हे जे एवढं राहिलेलं आहे ना तेवढं मी ह्यावरती घालून घेते. हे बघा तुम्ही टोमॅटो वापरून नक्की करा. एखाद्याला दही चालत नाही काय नाही त्याच्यासाठी टोमॅटो वापरून केलेलं खूप छान लागते आणि व्यवस्थित होते, असं काय हे नाही होत, चांगली लागते. आता आपल्याला ह्यामध्ये राहिलेला सर्व भात घालून घ्यायचा आहे. आता हा मी सर्व भात घालून घेते ह्यामध्ये. हे बघा आता आपण हा सर्व भात असा पसरून घ्यायचा. मी सहाशे ग्रामला ना चार पेला तांदूळ घेतलेला आहे, तर जेवढा आम्हाला लागणार तेवढ्या त्यानुसार मी हे घेतलेलं आहे. आता हा आपण भात पसरवून घेतला आहे. हे बघा आता ह्यावरती कांदा, तर राहिलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा. आणि कांदा असा उरला ना तरी तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता. आपल्या एखाद्या वेळेस आपल्याला पटकन असं काहीतरी छोटंसं असं डायरेक्ट बिर्याणी वगैरे करायची झाली किंवा पुलाव करायचा झाला तर हा तळलेला डब्यातला कांदा वापरता येतो. आणि आपल्याला हे काजू घालून घ्यायचे. बघा असे भरपूर असे काजू घालून घ्यायचे. काजू हा सर्वांनाच आवडणारा पदार्थ आहे, त्यामुळे भरपूर घेतलेत, भरपूर घालून घ्यायचे. आणि आता ह्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची. छान असं आपलं दही न वापरता ही बिर्याणी तयार होते. बघा मंडळी, आता आपल्याला ह्यामध्ये बघा मी अजून एक घालते. हे बघा ह्यामध्ये मी हे केशरचे धागे आहे ना सकाळीच जरा भिजत ठेवलेले, ते आपलं घालून घ्यायचं, दुधामध्ये भिजत ठेवलेले. हे बघा, आणि तुम्ही कलर वापरला तरी चालेल, हिरवा कलर, लाल कलर, ऑरेंज कलरचा वापरला तरी चालेल. आता आपण हे गॅसवरती ठेवूया. आता आपण गॅसवर ठेवलं, पण मी खाली नाही बघा असा तवा ठेवला आहे. आणि त्याच्यानंतर हे आणि तवा मी दहा मिनटं चांगला गरम करून घेतला आहे. आता मी अगदी स्लो करून आहे ना त्यामध्ये तूप घालून घ्यायचं. हे बघा आपल्याला अजून असं छान असं तूप घालून यायचं. तुपामुळे ना छान असं चव येते आपल्या बिर्याणीला. आणि आता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे.
हे बघा, आता ह्यावरती झाकण ठेवून देऊया. तुमच्याकडे कोळसा वगैरे असेल तर तुम्ही दम पण देऊ शकता. आता हे मी अशा प्रकारे ह्यावरती झाकण ठेवून अगदी पाच मिनटं किंवा दहा मिनटाच्या ह्याच्यावरती तुम्ही केलात तरी चालेल, पण आपल्याला हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी अवघे मी दहा मिनटं जर पंधरा मिनटं मी असं बारीक गॅसवर ठेवणार आहे, फास्ट गॅसवर नाही, बारीक गॅसवरती ठेवायचं. हे बघा, आता आपली बिर्याणी जवळजवळ वीस एक मिनटं होऊन झाली आणि ह्यामध्ये मी हे आपले टूथस्टिक असतात ना ते घालून घेतले. आता आपण हे काढून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. मस्त अशी सुगंध पण भारी येतोय बिर्याणीला. हे बघा, मस्त अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे मंडळी. हे बघा, छान असं आपला भात वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण ही सर्व करूया. हे बघा मंडळी, मी दह्याचा वापर न करता मस्त अशी छान बिर्याणी केलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. नक्की अशा प्रकारे टोमॅटोचा वापर करून तुम्ही बिर्याणी करू शकता, खूप छान होते. एखाद्याला दह्याचा वापर नाही करायचा झाला त्याने टोमॅटोचा वापर केला तरी मस्त अशी बिर्याणी होऊन जाईल. नक्की अशा प्रकारे करून बघा.